सुप्रीम कोर्टात धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची मागणी आहे. सुप्रीम कोर्ट याकडे काय निर्णय घेणार या संदर्भात लक्ष लागून असेल. पुन्हा एकदा जाणार आहोत माझे सहकारी शुभम उमाळे यांच्याकडे. शुभम, काय अधिक माहिती आहे? कारण ही एक महत्त्वाची सुनावणी, ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची मागणी केली आहे. तर शुभम, ही एक महत्त्वाची सुनावणी आहे. ठाकरे गटानं चिन्ह गोठवण्याची मागणी केली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय हा आज येणार का, याकडे लक्ष आहे. काय अधिक माहिती?
प्रणिता, आपण बघू शकतो मागील 3 वर्षांपासून जे आहे शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह याबाबत जी आहे जोरदार चर्चा जी आहे ती संपूर्ण देशात सुरू आहे. खरं पाहायला गेलं तर Uddhav Thackeray विरुद्ध Eknath Shinde अशा पद्धतीचा लढा हा सध्या सुप्रीम कोर्टात सुरू आहे. सध्या निवडणूक आयोगाने धनुष्यबाण जे आहे, जे चिन्ह आहे पक्षाचं, हे Eknath Shinde यांना दिलेलं आहे आणि त्यावरच कुठेतरी ठाकरे गटाने आणि उद्धव ठाकरेंनी आक्षेप घेतलेला आहे आणि थेट सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. खरं पाहायला गेलं तर ऑनलाईन पद्धतीने आज ठाकरेंकडनं एक पत्र जे आहे ते सुप्रीम कोर्टात देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की चिन्ह जे आहे ते गोठवा, म्हणजे चिन्हाचा उपयोग येत्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील यामध्ये Eknath Shinde नाही करू शकणार. आज खरं पाहायला गेलं तर जस्टिस सूर्यकांत आणि सोबतच जस्टिस जॉयमाला बगीचा यांच्या न्यायमूर्ती खंडपीठासमोर जे आहे याबद्दल सुनावणी होणार आहे. ठाकरे गटाचे वकील जे आहेत ते मागणी करणार आहेत याच पत्राद्वारे की चिन्ह जे आहे ते तुम्ही गोटीत करा आणि यावर नेमकं सुप्रीम कोर्ट काय म्हणतं चिन्हाबाबत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि यावर Eknath Shinde आज संध्याकाळच्या मेळाव्यामध्ये देखील काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज शिवसेनेचा संध्याकाळी मेळावा देखील आहे. प्रणिता.
नक्कीच शुभम, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.